राजनीति आंदोलन किसान करप्शन गरीबी इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं बोल के लब आजाद है तेरे बोल के सच जिंदा है अब तक मी शेखर पगार तुम्हारा गावी देते जर धनंजय मुंडे ने राजीनामा दिला नहीं तो सवीस जानेवारी मी पोलीस प्रशासन एस पी साहेबांच्या रॉकेट टाकून आत्महत्या करून राजीनामा द्या राजीनामा द्या धनंजय मुंडे राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या धनंजय मुंडे राजीनामा द्या छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी वाल्मिक वाल्मिकडला फाशी वाल्मिक वाल्मिकडला फाशी वाल्मिक वाल्मिकडला फाशी

मस्सा जो गावचे सरपंच होते त्यांचा अतिशय अमानुषपणे व निर्गुणपणे हत्या केली गेली त्या हत्येमध्ये कारणीभूत असणारे वाल्मिक कराड व त्याचे सहकारी हे कालपर्यंत फरार होते हा वाल्या कराड काल जरी पोलिसांना शरण आला असेल तरीसुद्धा तो फक्त पवनचक्कीच्या चक्कीच्या खंडणीच्या प्रकरणात शरण आलेला आहे म्हणून मुख्यमंत्र्यांना व या सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे त्या वाल्या कराडला त्या हराम कोरला सरकारने मोका हा कायदा लावावा व त्याच्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा व त्याची संपूर्ण प्रॉपर्टी ही जप्त केली जावी व ती प्रॉपर्टी त्या संबंधित जो व्हिक्टीम आहे संतोषांना देशमुखाच्या कुटुंबाला देण्यात यावी अशी आम्ही मागणी या मराठा समाजातर्फे व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांतर्फे करत आहोत त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये या वाल्मिकराडला ज्याने आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे वाल्मिकारचा जो आका बनवला जातो त्या धनंजय मुंडेनेसुद्धा नैतिक जबाबदारी स्वीकारून आप या पदाचा राजीनामा देण्यात यावा नाहीतर येणाऱ्या काळात मोठ्या स्वरूपात आंदोलन इथे छेडण्यात येईल असे आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्त्यांतर्फे मालेगाव तालुक्यातर्फे इथे आम्हाला ग्वाही देतो आज अप्पर जिल्हा अधिकारी मालेगाव या ठिकाणी सर्व पक्षीय व सर्व जाती धर्माच्या बांधवांनी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकोपा दाखवला आहे विषय असा आहे की बीड जिल्ह्यातील मत्साजोग गाव एक मत्सजोगा गावचा एक चांगला सरपंच जो तीन टर्म त्यांनी काढले अतिशय चांगला कार्यकर्ता बीड जिल्ह्यातला आणि त्याच्यावर जे लादेन अफगाणिस्थानसुद्धा असे कृत्य करू शकत नाही इतकी निर्गुण हत्या करणाऱ्या या व्यक्तींना जो सरकार पाठीशी घालत आहे ही काही बाब बरोबर नाही म्हणून महाराष्ट्रात आपण काही उद्रेक करत नाही म्हणून शासन अशी सटिंग करून अशा गुंड्यांना पाठीशी घालत आहे तर माझी या माध्यमातून सरकारला विनंती आहे की अशा वाल्मिक सारख्या ये, ज्यांची पंधरावीस वर्षाची जर पार्श्वभूमी तपासली की यांना हे मुंडे घराण्यात कामाला होते आणि ते आज हजारो कोटीत कसे खेळत आहेत यांची मागची सर्व पार्श्वभूमी तपासून पोलीस यंत्रणा आणि माननीय फडणवीस साहेबांनी निःपक्षपातपणे या सखोल चौकशी याच्यात करावं या खूनच्या याच्यामध्ये आणि देशमुख याला आणि या वाल्मिक कराड याला भाषेची शिक्षा भर चौकात दिली पाहिजे आणि त्याचा जो बी कोणी आका असेल तत्पर्यंत मंत्रिमंडळात या दोघी आकांना कुठलंच त्या ठिकाणी बीड जिल्ह्याचं स्थान दिलं नाही पाहिजेल अशी मालेगावकरांच्या वतीने मी विनंती करतो आणि क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समिती या या सगळ्या गोष्टींची पाठीशी आहे या कुटुंबाच्या संतोष देशमुखाच्या असे मी या ठिकाणी गवेत होतो ज्या ज्या ठिकाणा आता शेखरबाबंने सांगितलं की एस पी साहेबांना अल्टिमेटम दिलं मी तहसीलदार साहेब निघून गेले कि हे अल्टीमेटम देखील एस पी साहेबांच्या ऑफिसला पोचवावं आमच्या वेतना आणि शासन दरबारी हा लेखी स्वरूपात लवकरात लवकर या निवेदनाद्वारे आजच्या आज अशी मी आपल्याला विनंती करतो या ठिकाणी थांबतो संतोष देशमुखांची जी हत्या झाली की प्रचंड संतापजनक ती हत्या केली त्या लोकांनी अक्षरशः त्यांना चार तास मारण झाली त्याच्यानंतर त्यांनी ज्या पाणी मागितलं त्याच्यावर अक्षरशः त्यांनी लग्न केली असं सुद्धा सगळे लोक सांगतात आणि हा मुद्दा एवढा विधानभवनात गाजत असताना धनंजय मुंडे असतील यांनी नैतिक जबाबदार म्हणून नैतिक जबाबदारी म्हणून यांनी स्वतः तो होऊन राजीनामा दिला पाहिजे याचाच आखं धनंजय त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हा पाठिंबा आहे म्हणजे वाल्मिकर एक गुंड माणूस त्याच्यावर पंधरा सोळा गुन्हे दाखल आहेत त्याला तुम्ही पोलीस संरक्षण देतात बॉडीगार्ड देतात आणि त्या सरपंचांना व्हिडिओ शूटिंग करून दाखवली ती व्हिडिओ शूटिंग पुराव दाखवली उदाहरणार्थ तो असो धनंजय त्या त्याने दाखवली असेल तर धनंजय मध्ये घेतले गेलं पाहिजे इथं जाती धर्माचा विषय नाहीये एखाद्या गरीब कुटुंबाचा व्यक्ती गेल्या तर त्याच्या परिवाराचे काय होतात आणि त्याच्या परिवाराला सुद्धा सुरक्षा देणं गरजेचं आहे म्हणजे त्यांच्या गुंडाने हायदोच करायचा बाहेर दांडू करायचा आणि आपल्यासारख्या लोकांनी बयाची भूमिका करायची कुठंतरी दुर्दैव गोष्ट आहे तो कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असो त्याच्यावर जर असा अन्याय होता असेल त्याची जाप धर्म न पाहता त्याच्या पाठीमागे आपण आपले मतभेद विसरून त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे म्हणजे एखाद्या मंत्र्याच्या गुंडाने एखाद्या सरपंच असेल एखाद्या सामान्य माणसाला उचलून घेऊन जायचं त्याची हत्या करायची आणि ते दाबण्याचा प्रयत्न होतोय म्हणजे का स्पष्टपणे सांगतात की वाल्मीकरण हा माझा माणूस आहे त्याचे माझे संबंध आहे पंकजा ताईनी सुद्धा सांगितलं होतं की वाल्मीकरणाशिवायचं पान हलत नाही आणि एक लक्षात असू द्या या राज्यामध्ये आर आर पाटील असतील शिवराज पाटील असतील असे जे काही मंत्री होते त्यांनी अक्षरशः चुकलं होतं की असं झाल्यानंतर त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी राजीनामा दिला होता मग धनंजय मुंडे राजीनामा का देत नाही हा पूर्ण देशात एक संशय झालेला आहे की तुम्ही राजीनामा का देत तुमच्या मनात जर काही पाप नसेल या मृत्यूमध्ये हत्यामध्ये तुमचा काही हात नसेल तर तुम्ही राजीनामा का देत नाही आमची मागणी आहे तुम्ही मुख्यमंत्री पंतप्रधान आहोत धनंजय मुंडे परंतु जोपर्यंत हा तपास निपक्षपणे आणि त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत तुम्ही या पदापासून दूर राहिले पाहिजे मी शंकर पगार तुम्हाला गावी देतो जर मुंडेने राजीनामा दिला नाही तर ना ना येणाऱ्या सव्वीस जानेवारीला मी पोलीस प्रशासन साहेबांच्या कार्यालयात रॉकेट टाकून आत्महत्या करून घेऊन राज्य संबंधित मंत्र्यांचं त्यांचा हस्तक्षेप असेल त्यांना वरद असता असेल त्यांचा राजीनामा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ घ्यावा नैतिक जबाबदारी करून या संदर्भात आहोत यानंतर त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी आणि कुटुंबाला पाच कोटी रुपये नुकसान भरपाई त्यांची झालेली जी हानी त्या संदर्भात राज्य शासनाने त्यांना पाच कोटी रुपये आणि त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी समाविष्ट करावी अशी आम्ही शासनाला विनंती महाराष्ट्रात जर अशा काही घटना घडत असतील तर राजकीय लोकांनी त्यांचा पाठीदार बना करू नये हे राजकीय लोकांना बळ राजकीय लोकांमुळे यांना बळ मिळतं आणि त्याच्यामुळे कायदा सुरेस्त धोक्यातही आली पण संपूर्ण महाराष्ट्राला हा एक प्रकारे काळिंबा लागला म्हणून आम्ही पुनचे सर्व मिळून निषेध करून आपल्याला निवडतो मला बनवते दारा मित्र सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज हे एवढी या महाराष्ट्र राज्य शासनाची नौटंकी चालू आहे की, की पंधरा दिवस जो आरोपी सापडत नाही तो अचानक कस काय शरण येतो याला एकदम लहान लहान मुलगा ज्याचं मतदान चालू नाही तो मुलगा विचार करायला लागलेला आहे की अचानकच काय तुम्ही शरण येत आहे साहेब हे असं आपलं महाराष्ट्र उत्तर प्रदेश किंवा बिहार होऊ नये आणि शंभर टक्के या वालमिक करारला आणि याचे जे चाहते आहे याला जे श्रेय देणारे आहेत शंभर टक्के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे मी माझ्या मालेगाव तालुक्याच्या वतीने आणि आमच्या वतीने की याला फाशी झाली पाहिजे म्हणजे असा करार महाराष्ट्रात पुन्हा जन्माला येणार नाही